SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भिवंडी शहरातील वंजारपट्टी नाका परिसरातील सिराज हॉस्पिटलजवळ रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे शुक्रवारी रात्री झालेल्या अपघातात दुचाकीस्वार डॉक्टरचा दुर्दैवी मृत्यू झालाय. डॉक्टर मोहम्मद नसीम अमिनुद्दीन अन्सारी असे मृत डॉक्टरचे नाव आहे. डॉक्टर नसीम अन्सारी हे रात्री ढाब्यावर जेवण करून 12च्या सुमारास ॲक्टिवाने नागाव येथील घरी परतत होते. त्यावेळी सिराज हॉस्पिटलसमोर रस्त्यावरील कॉन्क्रीट रस्ता व डांबरी रस्ता यामध्ये पडलेल्या भेगांमुळे तयार झालेल्या खड्ड्यांमध्ये त्यांच्या बाईकचा तोल गेला आणि ते रस्त्यावर पडले. त्याचवेळी तिथून जाणाऱ्या ट्रकच्या मागील चाकाखाली आल्यामुळे ते चिरडले गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनंतर स्थानिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. नागरिकांनी काही काळ रस्ता रोखून धरला होता. सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सांगळे, निजामपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास डागळे हे पोलिसांसह घटनास्थळी दाखल होत त्यांनी हस्तक्षेप करून नागरिकांना शांत करीत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर रात्री उशिरा निजामपूर पोलीस ठाण्यात ट्रक चालक मोहम्मद बिलाल मोहम्मद असलम या विरोधात गुन्हा दाखल करून ताब्यात घेण्यात आले आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.